या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
संभापूर इथं मद्य पिऊन जेवत असताना झालेल्या वादातून मूळचा ओडिसा राज्यातील आणि सध्या संभापूर इथं भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या गवंडी काम करणाऱ्या 35 वर्ष मंगल विभीषण मांझी याचा खून झाला. ही घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या अजित अवघडी शिसाळ याची संभापूर गावच्या हद्दीतील बिरदेव मंदिराच्या पिछाडी शेती आहे. या ठिकाणी त्यांनी काही खोल्या बांधून कामगारांना भाड्यानं दिल्या आहेत. या खोल्यांमधून मूळचे ओडिसा राज्यातील गवंडी काम करणारे 35 वर्ष मंगल बिभीषण मांझी आणि अन्य कामगार बऱ्याच वर्षापासून राहत आहेत. मंगलची पत्नी आणि मुले गावी ओडिसा या ठिकाणी राहतात. सोमवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास खोलीमध्ये संशयित आरोपी 25 वर्षीय देवश्री प्रफुल्ल चंदन, मूळचा राहणार ओडिसा, सध्या राहणार संभापूर, हा राहण्यासाठी आला होता. तो पूर्वी गंधर्व फाट्याला राहत होता. तिथे देखील त्यांनी वाद केल्यानं त्याला तिथून हाकलून लावलं होतं. सोमवारी रात्री त्यांनी खोलीमध्ये स्वतः जेवण करून मद्य पिऊन जेवत असताना मयत मंगल मांझी आणि देवश्री प्रफुल्ल चंदन यांच्यात वाद सुरू झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर देवीश्री चंदन यांना हातामध्ये चाकू घेऊन मंगल याला मारण्यासाठी धावून गेला. मंगल यानं घराबाहेर पळ काढला, पण त्याचा पाठलाग करत प्रफुल्ल याने त्याच्या पोटात चाकू हल्ला करून तो जमिनीवरती कोसळला. आरडाओरड झाल्यानं तिथे राहणारे अन्य कामगार हे धावून आले. त्यावेळी संजय निहाल याने अडवण्याचा प्रयत्न केला असता त्याच्या हातावर देखील देवश्री याचा वार लागला. जखमी मंगल आणि संजय यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं. चाकूने केलेला वार किडनीमध्ये लागल्यानं उपचार सुरू असताना मंगल याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शिरोली MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी देखील मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन घेऊन घटनास्थळी दाखल झाले होते. संशयित आरोपी देवीश्री प्रफुल्ल चंदन याला ताब्यात घेण्यात आले.